ठरलं तर मग या मालिकेच्या 8 जानेवारीच्या भागामध्ये कुसुम सांगत असते, हे बघ मधुभाऊ जेल बाहेर आले की तुला पण सुभेदारांच्या घराबाहेर यायचं आहे आणि त्यावेळेला त्यांना जेव्हा समजेल ना की तू त्यांच्यासोबत खोटं बोलत आहेस तर त्यांना तुझ्याबद्दल राग येईल. सायली सायली म्हणते, कुसुमताई आपण ह्या विषयावरती नंतर बोलूया का, सध्या तुझी औषधं घे. असं म्हणत विषय टाळत सायली निघून जाते. कुसुम विचार करते, सायलीने अचूक विषय टाळलाय पण हिला कळायला पाहिजे की सत्य परिस्थिती काय आहे. इकडे तोपर्यंत अर्जुनकडे एक केस येते आणि केस एक संदर्भात आलेली असते. त्या संदर्भात नवरा बायको दोघं आलेले असतात आणि केसबद्दल डिटेल्समध्ये बायको काही सांगत असताना नवरा म्हणतो, तू गप्प बस, तुला काही कळत नाही. आणि तो सांगतो की माझ्या मेहुण्याचं एका कंपनीमध्ये तो काम करतो आणि तिथे एक खून झालाय, त्याचा आरोप माझ्या मेहुण्यावरती आलाय. तर ती बायको काही सांगायला लागते. त्यावरती अर्जुन म्हणतो, मेहुणा म्हणजे तुमच्या बायकोचा भाऊ न? यावरती चैतन्य म्हणतो, हो तो बायकोचा भाऊ आहे तर त्यांना पण बोलू द्या की. पण तो नवरा मात्र आपल्या बायकोला काही बोलू देत नसतो आणि म्हणतो, हिची ना सारखी टीर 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 चालू असते, त्यामुळे मी हिला काही बोलू देत नाही. मग अर्जुन इतका पेटतो आणि तो उठतो आणि म्हणतो, तुम्हाला काय वाटतं, बायकांचं बोलणं तुम्हाला त्रासदायक ठरतं का? अहो तुम्हाला त्या बोलतायत याचं नशीब समजा. ज्या वेळेला त्या बोलण्याचं बंद करतील ना तेव्हा ती शांतता आपल्याला किती त्रासदायक होते तुम्हाला माहिती नाही आहे. याची व्हॅल्यू आपण समजून घेतली पाहिजे. त्या भोळ्या बाबड्या आपल्याशी बोलतात आणि आपण त्यांचा अपमान करतो, त्यांचं तोंड बंद करतो, त्यांची बाजू ऐकून घेत नाही. हे सगळं चुकीचं आहे, त्यांची पण बाजू ऐकून घेतली पाहिजे. असं म्हणत अर्जुन आता मनात विचार करतो, मी सुद्धा मिसेस सायलींचं बोलणं ऐकायला हवं होतं, त्यांच्यावरती मी खूपच अन्याय केलाय, मला त्यांची माफी काहीही करून मागायलाच पाहिजे. आता अर्जुन बोलत असतो सायलीबद्दल, पण आता त्या माणसाला खूपच राग येतो आणि चैतन्य विचार करतो, अरे बापरे, क्लायंटसोबत अर्जुन हा असा कधीपासून बोलायला लागला? अर्जुनच्या मनामध्ये आपण सायलीला किती त्रास दिला, ती बोलत होती तरी आपण तिच्याशी का बोललो नाही, या सगळ्या गोष्टीची गिल्ट असते. तोपर्यंत इकडे कुसुमचे केस आता सायली विंचरत असते. त्यावेळेला कुसुम म्हणते, तू इथे आहेस ना म्हणून जरा बरं तरी, नाहीतर माझे हाल झाले असते हं सायली. पण सायली, आपण ना कविताताईंच्या केस संदर्भात चिडक्या बेब्याला फोन करूया का, म्हणजे तो वकील आहे ना, तर त्याची आपल्याला या सगळ्यामध्ये मदतच होईल. यावरती सायली उत्तर देणं टाळते. तिला अर्जुनला काहीही सांगायचं नसतं, कारण दोघांच्यात भांडणं झाले हे तिला माहिती असतं पण कुसुमला माहीत नसतं. त्यावेळेला सायली म्हणते, नको कुसुमताई, आत्ता आपण कंप्लेंट देऊन आलोय की नाही, मग आपण काय करूया, पुढल्या वेळेला कंप्लेंट द्यायची असेल ना किंवा चौकशीला जायचं असेल ना तेव्हा अर्जुन सरांना नेऊया. कुसुम म्हणते, सायली मी आल्यापासून बघते तुझ्या चिडक्या बिब्याचा तुला फोन नाही आला, तू फोन नाही केलाय, सगळं काही ठीक आहे ना? सायली म्हणते, कुसुमताई नको विचार करूस, आपण पुढल्या वेळेला जेव्हा जाऊ त्यांना कॉल करू. असं म्हणत सायली सोयीस्करपणे विषय टाळते. कुसुमच्या डोक्यात काहीतरी चालू असतं. तोपर्यंत इकडे क्लायंट सांगतात, अर्जुन सर, हे ऐकायला आम्ही इथं नव्हतो आलो, चला आम्ही निघतो दुसरीकडे, असं म्हणत क्लायंट निघतात. पण निघताना ती बाई अर्जुनला म्हणते thank you. यावरती अर्जुन म्हणतो काय? ती बाई सांगते खरंच म्हणजे एखाद्या बाईच्या मनामध्ये काय चाललंय हे तुम्ही अचूक ओळखता. तुमची बायको ना खूप लकी आहे, तिचं म्हणणं तुम्ही अचूकपणे ऐकून घेत असाल, खरंच तुमच्या बायको इतकी नशीबवान बायको नाही, असं म्हणत ती आता अर्जुनचे आभार मानते आणि निघून जाते. आता ती बाई निघून गेल्यावरती चैतन्य म्हणतो अर्जुन अरे काय बोललास तू हे, म्हणजे क्लायंटसोबत असं बोलणं अपेक्षितच नाही आहे, हे काय चाललं होतं, नक्की तुझ्या मनात तरी काय चाललंय बोल तरी. यावरती आता मात्र अर्जुन सांगायला लागतो खूप मोठी गडबड झालेली आहे, म्हणजे त्या दिवशी ऑफिसमध्ये झाडमुकेंच्या केसमध्ये मी चिडचिड केली बघ, आणि त्यानंतर भाजीत मीठ थोडंसं जास्त होतं म्हणून चिडलो आणि सगळाच राग जाऊन मी मिसेस सायलींवरती घरी काढला. त्या पसारा उरकत होत्या, मी मुद्दाम पसारा करत होतो, त्या बोलण्याचा प्रयत्न करत होत्या, मी त्यांच्यावरती ओरडत होतो आणि त्यांना तोंड बंद करायला सांगितलं. तिथपासून त्या माझ्याशी बोलायच्याच बंद झाल्या. नंतर मला काही जेवायला वाढेनात, मला कॉफी देईनात, माझ्याशी बोलणंच त्यांनी बंद केलं आणि तिथपासून मला खूप अस्वस्थ वाटते. आणि त्यानंतर इथेच करून त्या थांबल्या नाहीत तर त्या रागारागाने कुसुमताईकडे गेल्या. चैतन्य म्हणतो अर्जुन म्हणजे ऑफिसमधल्या सगळ्या गोष्टींचा राग तू सायली वहिनीवरती काढलास, अरे किती इन्सेन्सिटिव्ह आहेस तू, हे करणं तुला शोभा नाही देत. अर्जुन म्हणतो चुकलो ना मी, म्हणजे त्यावेळेला सायलींचं मला महत्त्वच कळलं नाही आणि मी आपला राग काढत बसलो, हक्काने तिच्यावरती रागवत बसलो. चैतन्य म्हणतो तुझं हे वागणं खूप चुकीचं आहे अर्जुन. अर्जुन म्हणतो हो रे मला कळतंय, पण आता काय करू, तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस ना, या सगळ्यामध्ये कसं काय बाहेर पडू, सायलीला कसं काय म्हणू, प्लीज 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 तू माझी मदत कर. यावरती चैतन्य म्हणतो ठीक आहे बघू आपण काय करूया माहिती का, तू एक काम कर बरं, तू फोन कर बरं. यावरती अर्जुन म्हणतो फोन कुणाला फोन? चैतन्य म्हणतो कुसुमताईंना. कुसुमताईला फोन म्हटल्यावरती अर्जुन आता घाबरतो. तोपर्यंत इकडे रविराज फोन करून महिपतीच्या घरी त्याला भेटायला आलेले असतात आणि ते साक्षीला सांगत असतात, साक्षी त्या दिवशी काहीतरी तरी घडलं असेल, म्हणजे आपल्याला पुरावा हवे की नाही की तू त्या ग्राउंडच्या इथे होतीस म्हणून, काहीतरी आठव, तू डोक्याला स्ट्रेस दे आणि आठव की त्या दिवशी नक्की काय घडलं होतं. आता साक्षी सांगते खरंच म्हणजे खूप दिवस झालेत ना, मला काही आठवत नाही. रविराज म्हणतात नाही म्हणजे तिथे अशी कोणती घटना घडली होती का, तिथे तुला कोणाचा फोन आला होता का, तू कुणाला फोन केला होतास का, किंवा तुला तिथे कोणी पाहिलं, तू बोललीस, काहीतरी आठव, कारण कोर्टामध्ये पुराव्याशिवाय मान्यच करणार नाहीत की तू 1.5 तास त्या ग्राउंडवरती होतीस, दारू पिऊन तुझी गाडी तिकडे बंद पडली होती. त्यावर ते साक्षी म्हणते मला ना असं नीटसं काही आठवत नाहीये, अंधुक अंधुक आठवतंय. त्यावरती आता नागराज म्हणतो म्हणजे आठव ना, तू तिथे मधोमध रस्त्याच्या उभी होतीस तर ट्रॅफिक पोलिसांनी तुला हटकलं वगैरे होतं का, काही असं घडलं होतं? त्यावरती प्रिया म्हणते नाही, पण त्यावेळेला उशिरापर्यंत ट्रॅफिक पोलीस नसतात, ट्रॅफिक पोलीस नाही पण बाजूला कोणी व्यक्ती होती का जिने तुला पाहिलं, तुला आजारी होतीस म्हणून कोणी मदतीला आलं, नक्की काय घडलं होतं जरा आठवून सांग ना. साक्षी आता विचार करायला लागते, म्हणजे विचार करण्याचं खोटं नाटक करायला लागते की आता काय खोटं बोलू जेणेकरून रविराज किल्लेदार यांना या सगळ्यामध्ये अडकवू.
तोपर्यंत अर्जुन सांगत असतो, अरे चैतन्य, मी तुला मार्ग काढायला सांगतोय. कुसुमताईच्या इकडे गेलो ना आणि कुसुमताईला कळलं ना मी सायलींसोबत कसं वागतोय तर त्या तुकडे तुकडे करतील माझे. यावरती चैतन्य म्हणतो, अरे पण तुला सायलींना भेटायचं असेल तर कुसुमताईला भेटायलाच लागेल, फोन करून तुला तिकडे जायलाच पाहिजे. यावर त्याला पर्यायच नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, आता दुसरा पर्याय नाही, चला करूया मग फोन. यावरती आता अर्जुन फोन करायला लागतो आणि नेमकी त्यावेळेला सायली आणि कुसुम डॉक्टरांकडून पोलीस स्टेशनला निघालेले असतात. सायली सांगत असते, कुसुमताई आपण आधी डॉक्टरांकडे जाऊ आणि मग पोलीस स्टेशनला एक व्हिजिट घेऊन काय त्यांची अपडेट आहे ते बघू. तितक्यात कुसुमचा फोन सायलीकडे असतो, तो वाजतो आणि कुसुम म्हणते, कुणाचा फोन आहे? सायली पाहते तर अर्जुनचा फोन आणि ती कट करते. अर्जुन विचार करतो, माझा फोन कुसुमताईंनी कट केला. यावरती आता मात्र इकडे चैतन्य म्हणतो, एक लक्षात घे, म्हणजे सायलीने कुसुमताईंना सांगितलेलं आहे की त्यांचं भांडण झालंय तुमच्या दोघांचं, आता तुझं काही खरं नाहीये, तुला तिकडे जाऊनच त्यांची माफी मागायला पाहिजे, त्यांना मनवायला पाहिजे. अर्जुन म्हणतो, म्हणजे आता कुसुमताईकडे जायचं, तोफेच्या तोंडी आता जायचं आपण, पण चल तू पण माझ्यासोबत चल. चैतन्य म्हणतो, हे काय सुळावरती जायला एकटा निघायचं तर मला कुठे नेतोस? अर्जुन म्हणतो, असं कसं, तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस ना, चल तू चल माझ्यासोबत. असं म्हणत दोघं जण निघतात. तोपर्यंत साक्षी आता आठवल्याचं नाटक करत म्हणते, आठवलं आठवलं, म्हणजे ना त्यावेळेला मला अंधुकसं आठवतंय, लांबून एक आवाज येत होता, लांबून आवाज येत होता, ताई तुम्ही बऱ्या आहात ना, तुम्हाला पाणी हवे ना, हवे का, असं विचारणारा एक आवाज येत होता, आठवलं मला. आणि तिने माझी काळजी पण घेतली होती, मुलगी होती ती एक. यावरती रविराज म्हणतात, नाव आठव बरं तिचं. आता मात्र साक्षी सांगते, हा हा आठवलं मला तिचं नाव, तिचं नाव होतं शिवानी, शिवानी नाव होतं तिचं. आता मात्र नाटक करत ॲक्च्युली घडलेलं काहीच नसतं, पण त्यावेळेला मुद्दाम आठवत ती सांगते, हां शिवानी नावाची एक मुलगी होती, तिने मला तिचं नाव सांगितलेलं, मला आता आठवलेलं आहे, जाधव तिचं आडनाव, शिवानी जाधव, आणि तिने मला पत्ता पण सांगितला होता. रविराज म्हणतात, काय? साक्षी सांगते, हो धुमाळ चाळ आहे ना, धुमाळ चाळ, त्या धुमाळ वस्तीमध्ये ती राहते असं तिने मला सांगितलं. रविराज म्हणतात, व्हेरी गुड, ही तर आपल्यासाठी खूप मोठी लीड आहे, हे तुला आठवलं हे उत्तम झालं, या सगळ्यामुळे आता आपण बरोबर त्या ठिकाणी पोहोचून त्या मुलीला शोधू आणि तिलाच कोर्टात साक्षीदार म्हणून उभं करू. साक्षी म्हणते, ठीक आहे, पण मला आठवते शिवानी धुमाळ आणि आता शिवानी तिथेच राहते. यावरती इकडे रविराज म्हणतात, ही तर खूप मोठी लीड झाली, यातून आपण कोर्टामध्ये खूप काही सिद्ध करू शकतो. असं म्हणत रविराज आता तिकडून निघतात. मूर्ख बनवल्यामुळे आता रविराजांना महिपती आणि साक्षी खूप खुश असतात. रविराज गेल्यावरती साक्षी सांगते, ह्याला असं गुंडाळलंय ना की आता हा आपल्या चंगुलमधून बाहेरच येऊ शकत नाही. त्यावरती महिपती म्हणतो, तात्पुरतं तरी हे सगळं झालं, 113% त्याला आपली गोष्ट पटली. इकडे अर्जुन आणि चैतन्य कुसुमच्या घरी येतात तर कुसुमच्या घराला लॉक असतो. मग अर्जुन विचार करतो, गेल्या कुठे ह्या दोघी जणी? आणि तो डोक्याला हातच लावून विचार करत असताना नंतर दुसऱ्या दिवशी तो आता चैतन्याला कॉल करतो, माझ्या सगळ्या अपॉइंटमेंट कॅन्सल कर, ते सगळं तू हँडल कर, मी आता उद्यापासून मिशन सायली याच्यावरतीच कॉन्सन्ट्रेट करणार आहे. सायलींना मनवण्यासाठी जे करता येईल ते करणार असं म्हणत तो आता फुलं घेऊन कुसुमच्या घरी जातो. पण कुसुमला दोघांचं भांडण कळालेलं असतं. मग चिडलेली कुसुम अर्जुनच्या तोंडावरती दार बंद करते आणि काही नाही तुला सायलीसोबत बोलता येणार असं म्हणते. तितक्यात तिथे सायली येते, पण कुसुम कुठली ऐकायला. कुसुम आता अर्जुनला त्याच्यातून हकलून लावते आणि सायलीला पण सांगते चल निघ इथून. सायलीला आत ठेवते आणि ती आता अर्जुनला तिकडून हकलून लावते. अर्जुन सायली सायली असं ओरडत असतो. आता सायली आणि अर्जुन यांना कुसुम भेटून देणार का आणि अर्जुन सायलीला घेऊन आपल्या घरी पुन्हा धूमधडाक्यात जाणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.